डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हा, नमस्कार मित्रांनो. यापूर्वी आपण कपिल महामुनींनी सांगितलेलं सांख्यदर्शन आणि त्याच्या काही तत्वांचा थोडक्यात आढावा घेतला होता आणि चार्वाका आणि कपिलांच्या ह्या विचारामध्ये काय फरक आहे, चार्वाकांचा त्यावर कितपत प्रभाव आहे आणि नंतरच्या काळात बुद्धाचं जे एकंदर शिक्षण झालं सिद्धार्थाचं आणि पुढे बुद्धत्व त्यांना प्राप्त झालं, त्याला आपण बोधी म्हणतो, ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये सांख्यदर्शनाचा सहभाग कसा आहे याचा थोडक्यात आढावा घेतला होता. भगवान बुद्धांना बोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आलार कलामांना आपण भेटावं, कारण आलार कलामांपासूनच त्यांना सांख्यदर्शनाची माहिती मिळाली होती. तर पहिल्यांदा त्यांच्याशी आपण या विषयावर चर्चा करावी असं त्यांचं मत असेल, पण उपदेश हा शब्द या ठिकाणी आला आहे, म्हणजे तेवढी क्षमता त्यांच्यात आली होती आणि तौलनिक अभ्यास त्यांचा अनेक शास्त्रांचा झाला होता. आणि सांख्यदर्शनाचा दुसरा जो भाग आहे तो म्हणजे योगदर्शन, तर योगांचाही अभ्यास त्यांचा सखोल झाला होता. साधारणतः सहा वर्ष त्यांनी तपश्चर्या केली होती. यापूर्वी आपण सांख्यदर्शन आणि त्याचा जो कर्ता कपिल महामुनी याबद्दलची माहिती पाहिली होती. बुद्धाचं जे जन्मस्थान आहे कपिलवस्तू, हे कपिलाचं जन्मगाव आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. विशेषतः अश्वघोषाच्या बुद्धचरित्रामध्ये त्याचा उल्लेख तसा आहे. आणि जे शाक्य लोक होते प्रामुख्याने त्यांच्यावर कपिलाचा प्रभाव होता असं अभ्यासकांनी मान्य केला आहे. म्हणजे सांख्यदर्शनाचा प्रभाव शाक्यांवर होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये ही परंपरा असली पाहिजे की आपल्या घरातल्या मुलाला, मुलीला, मुलीबद्दल तर उल्लेख नाही पण मुलाला प्रामुख्याने या दर्शनाचा परिचय झाला पाहिजे. राजा शुद्धोधनाने आलार कलामांना बोलवलं आणि त्यांच्याकडून सांख्य दर्शन शिकवलं, अशा प्रकारची माहिती मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आलार कलामांचा जो शिष्य होता भारद्वाज, बुद्धाला सांख्य दर्शन शिकवलं असं आहे. तर याचा अर्थ आलार कलाम तेव्हा निवृत्त झाले असतील किंवा त्यांनी शिष्याला ते काम सोपवलं असेल. कारण पुढे असा उल्लेख येतो की जेव्हा बुद्ध बोधिप्राप्तीनंतर परत आले कपिलवस्तूला, तेव्हा त्यांची इच्छा होती आलार कलामांना हे सांगावं, त्यांना जे ज्ञान झालेलं आहे, त्यांचा जो योगशास्त्रातला अनुभव आहे त्या त्याचा काही भाग त्यांना सांगावा किंवा चर्चा करावी. तर ते जेव्हा तिथे गेले तेव्हा त्यांना कळलं की आलार कलाम काही जिवंत नाही. तर आलार कलाम हे नाव आलार कलाम हे नाव महत्वाचं यासाठी आहे कारण बुद्ध काळात ते जिवंत होते आणि त्यामुळे सांख्य दर्शनाचा प्रभाव तोपर्यंत होता हे सिद्ध होतं. आता बुद्धाचा काळ इसवी सनापूर्व सहावं शतक आहे आणि कपिल ऋषींचा काळ साधारणतः इसवी सनापूर्व सातशे असा काळ घेतलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा प्रभाव पुढच्या सगळ्या तत्वज्ञानावर झाला, म्हणजे न्याय दर्शनावर झाला, वैशेषिकांवर झाला, वेदांतावर झाला आणि मीमांसा दर्शनावर झाला. आणि इकडे जी नास्तिक दर्शन म्हणून जी गणली गेली आहेत ती विशेषतः जैन आणि बौद्ध, त्या चार्वाकानंतरची ही दर्शन आहेत, यांच्यावरही झाला. तर अशा तऱ्हेने सगळ्या तत्वज्ञानाच्या शाखांना व्यापणारा हा जो विज्ञानवादी विचार आहे, म्हणजे सृष्टीच्या मुळाशी काही घटक असतात, त्या घटकापासून सृष्टी निर्मिती होत असते आणि मग त्यामुळे ती प्रक्रिया सतत चालू असते, तिच्यात एक प्रकारची ऊर्जा असते. पण पुरुष नावाचं एक तत्व त्यांनी मानलं आणि त्या पुरुषामुळे चैतन्य त्या तिथं चैतन्याला स्वतंत्र अस्तित्व नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. प्रकृती आणि पुरुष या दोन संकल्पना सांख्यांनी मांडल्या आणि ह्या मांडताना चैतन्याचं महत्व कमी केलं आणि प्रकृतीचं महत्व वाढवलं. कारण अवतीभोवतीचा निसर्ग, आपण ज्या प्रकृतीचे घटक आहोत, पुरुष हा सुद्धा म्हणजे चैतन्य हा सुद्धा त्या पंचवीस तत्वापैकी एक आहे असं सांख्यांनी मांडलं. त्या दृष्टीने आज विकासवादाचा सिद्धांत पुढे डार्विन वगैरेंनी मांडला, तर तशाच प्रकारचा हा सिद्धांत आहे सत्तावीसशे वर्षापूर्वी कपिल महामुनींनी मांडलेला आणि त्याचा प्रभाव सगळ्याच तत्वज्ञानावर झालेला आहे, सगळ्याच विचारवंतांवर झालेला आहे. तसाच तो भगवद्गीतेवर झालाय.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव.
पण भगवद्गीता ही निर्माण झाली साधारणतः पहिल्या शतकामध्ये आणि स्वतंत्र नाही आहे. तर भगवद्गीता हा महाभारताचा एक भाग आहे, महाभारताच्या भीष्मपर्वात आलेला तो भाग आहे. पण महाभारताच्या शांती पर्वामध्ये एक भीष्म आणि युधिष्ठिर यांच्यात एक संवाद आहे आणि त्या संवादामध्ये जी काही चर्चा झाली ती सांख्य दर्शनाची झाली आहे. म्हणून या भागाला सांख्ययोग गीता असे म्हणतात. म्हणजे गीतेला स्वतंत्र अस्तित्व प्राप्त व्हायच्या आधी महाभारतामध्ये सांख्ययोग गीता नावाचा एक भाग आहे आणि त्याच्यामध्ये सांख्याने जी चर्चा केलेली आहे, जसं आता आपल्या शरीरात वायू आहे. आता वायू आहे, वायू म्हणजे आता इंग्लिशमध्ये आपण गॅस म्हणू आणि गॅसचं आपण रूपांतर जे काही वर्णन केलं आहे सायन्सनी ते केलेच आहे आपापल्या परीने. गॅसचे अनेक प्रकार, ऑक्सिजन आहे, हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे वगैरे, ह्या सगळ्या गॅसची चर्चा ही केमिस्ट्रीमध्ये अलीकडे झाली आहे. पण ही साधारणतः दोन हजार वर्षांपूर्वी सांख्ययोग गीता या नावाने महाभारतात झाली. त्यात त्यांनी प्राण, अपान, उदान, व्यान, समान असे पाच वायू आपल्या शरीरात आहे असं म्हटलं. आणि वर जाणारा वायू जे ढेकर आपल्याला येते आणि त्याला वर जाणारा वायू म्हटलंय, त्याला उदान म्हटलंय, ऊर्ध्व म्हटलंय, ऊर्ध्व. आणि जो खालून शरीरातून निघतो त्याला अधो वायू म्हटला. म्हणजे खालचा आणि वरचा असे सात वायू साधारणतः सांख्ययोगात मांडले आहेत. पण या सांख्ययोग गीतेमध्ये एकोणपन्नास वायूचे प्रकार सांगितले आहेत. म्हणजे आपले पूर्वज आपल्या एकंदर निर्मितीच्या मुळाशी कोणकोणती कारणं आहेत त्या कारणांचा शोध आपापल्या परीने घेत होते आणि त्यामुळे मग त्यांना त्या त्या काळात लोकप्रियता मिळाली. हे वास्तव दर्शन आहे. यापूर्वी आपण पाहिलं की सांख्ययोग योगाचे लोक ईश्वराला मानत नाही, ईश्वर नावाची कोणती शक्ती आहे किंवा आत्मा नावाची गोष्ट सुद्धा ते मानत नाहीत आणि कोणतीही गोष्ट आपोआप घडत नाही किंवा कोणीतरी निर्माता एखाद्या गोष्टीचा आहे, त्या सृष्टीचा निर्माता ईश्वर आहे असं ईश्वरवादी मानतात. तसं सांख्ययोगाचे लोक मानत नाही, सांख्य दर्शनाचे लोक मानत नाही. आता सांख्य योग गीता असा एक शब्द आलेला आहे या भीष्म भीष्माच्या आणि युधिष्ठिराच्या संवादात शांतीपर्वामध्ये. तर त्यात त्यांनी असं म्हटलं की योग हे जे आहे ते प्रयोगशील आहे. म्हणजे योग मार्गाच्या द्वारे आपण चित्तवृत्तीला निरोध करू शकतो. जसं योगाचं एक तत्व आहे, योग चित्तवृत्ती निरोध हा, चित्तवृत्तीचं वृत्तीचं नियंत्रण करणं, निरोध करणं म्हणजे नियंत्रण या अर्थाने हे योगाचं काम आहे. योगामध्ये मग त्यांनी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, अष्ट आठ भाग, अष्टांग योग त्याला म्हणतात. आणि त्यात मग यम आहे, यम म्हणजे नियम, यम म्हणजे संयम, संयम. मग त्यात अहिंसा, सत्य, मग क्रोध, ब्रह्मचर्य, उप अवग्रह. पण यावर खूप चांगलं विश्लेषण विनोबांनी नंतरच्या काळात केलेलं आहे. तर अशा तऱ्हेने योगशास्त्रामध्ये जे काही बारकावे दिलेले आहेत शरीराच्या आरोग्यासाठी, आरोग्य प्रामुख्याने शरीराचं आणि मनाचं, म्हणून योगशास्त्राकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन अलीकडे असा तयार झाला की त्यात मानसशास्त्र सुद्धा आहे. आता मानसशास्त्र हे स्वतंत्र शास्त्र आहे आणि ते प्रयोगशील शास्त्र आहे, त्याला प्रॅक्टिकल सायन्स म्हणतात. आणि हा जो सांख्य दर्शन आहे ते प्रॅक्टिकल नाही आहे.
ते थिअरॉटिकल आहे, पण त्या थिअरीमध्ये त्यांनी प्रॅक्टिकलची सूत्र दिलेली आहेत. म्हणजे त्याच्या मुळाशी काय आहे, तर सृष्टीतल्या घटकांचा त्यात विचार केला आपण आधीच्या भागात पाहिलेला आहे. आता या सगळ्या गोष्टीचा विचार थोडक्या थोड्या वेगळ्या पद्धतीने गीतेमध्ये आलाय. गीतेचा दुसरा अध्याय हा त्याचं नावच आहे सांख्य योग. आता सांख्य आणि योग हे दोन शब्द आपण वापरले. यापूर्वी आपण पाहिलं की गीतेच्या सगळ्याच अध्यायांना योग हा शब्द लावला आणि विशेषतः गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी जे प्रतिज्ञा वाक्य येते त्यात योगशास्त्राचा उल्लेख आहे. इति श्री भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोध्यायः. म्हणजे पहिल्या अध्यायात अशा तऱ्हेचे एक प्रतिज्ञा वचन ते वाक्य येते. त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की ही गीता निर्माण व्हायच्या आधी अनेक गीता तयार होत्या, अस्तित्वात होत्या. त्याचा सार किंवा त्याच्या काही भागाचा समावेश ज्या गीतेत केला गेला त्याला आपण मत भगवद्गीता, श्रीमद भगवद्गीता म्हणतो. आणि त्यात मग ब्रह्मविद्या म्हटलं म्हणजे ब्रह्मसूत्र आहे. ज्या ब्रह्मसूत्रामुळे पुढे वैदिकांचं तत्वज्ञान प्रगत झालं, वेदांत वगैरे, ती ब्रह्मसूत्र यात आहे. ब्रह्मविद्या त्याला म्हटलंय. ब्रह्मविद्यायाम योगशास्त्र, हे योगशास्त्र सांख्यांचं आहे, तर ते योगशास्त्र प्रत्यक्षात आहे. तर त्याचा उहापोह पूर्णपणे सांख्ययोग गीतेमध्ये आलाय. या गीतेमध्ये मात्र सांख्ययोग या अध्यायामध्ये त्याची काही खूप चर्चा नाही, पण एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे की माणसाचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व त्याच्या कर्तव्य कर्मावर आधारित आहे. म्हणून सांख्ययोग हा जो अध्याय आहे तो गीतेचं सार मानलं जातं. आणि शंकराचार्यांनी किंवा इतरही अभ्यासकांनी गीतेचा प्रारंभ सांख्ययोगापासूनच मानला आहे. काही लोकांनी मग सहाव्या अध्यायापासून मानला, पण दुसरा अध्याय हा फार महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीलाच तो जो अर्जुन आहे तर तो हे सगळं पाहून आपल्या म्हणजे अर्जुन विषादयोग हा जो पहिला अध्याय आहे त्यामध्ये हे वर्णन आलंय, नाट्यमय आहे. त्यात युद्धाला सुरुवात कशी झाली, कोणी कोणता शंख वाजवला, कोणी कसे आवाज काढले, कोण आणि कोणी कोणत्या वाहनावर बसलेला आहे, रथ कसा आहे, हत्तीवर कोण आहे, घोड्यावर काय आहे वगैरे वगैरे. आणि त्यांची नावं सुद्धा आलेली आहेत. म्हणजे कौरव आणि पांडव दोन्हीच्या गटांमध्ये नातलगच आहेत. हे पाहून त्याला विषाद वाटला, म्हणजे वाईट वाटलं की आपण आता जे करायला जात आहे ते आपल्याच कुटुंबाचा, आपल्याच कुळाचा नाश आपण करणार आहोत आणि त्याला कारणीभूत आपणच ठरणार आहोत. म्हणून तो खाली बसला. म्हणजे आपल्याला गीतेच्या पुस्तकावर एक चित्र दाखवण्यात येतं की त्यात कृष्ण अर्जुना खाली बसलाय आणि कृष्णाच्या पुढे तो नतमस्तक झालाय. म्हणजे कृष्ण या ठिकाणी सारथी आहे, ड्रायव्हर आहे, आणि हा अर्जुन हा रथा रथी आहे किंवा महारथी आहे, म्हणजे मालक आहे. म्हणजे ड्रायव्हर आणि मालक यांचं जे नातं असतं इथे गळून पडलेलं आहे. त्याला कारण असं झालं, या दुसऱ्या अध्यायात त्यांनी प्रश्न विचारला की तू ज्ञानी माणूस आहे, तुझ्या मनात हा विषाद निर्माण का झाला? तर तो म्हणाला की मला असं वाटलं की बा आपणच आपल्या जवळच्या लोकांना मारत आहोत. मग कृष्ण त्याला एक भयानक शिवी देतो. मागे मी उल्लेख केला होता, ती शिवी नपुसक या अर्थाची. क्लैब्यम बास्मगम पार्थ नैत्वत्व उपपद्ये पद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप. हे खतरनाक आहे. म्हणजे त्याची रचना ज्या गीताकारांनी केली त्यांनी शब्द असे वापरले की त्याचा प्रभाव पडलाच पाहिजे. क्लैब्यम, क्लैब्य म्हणजे नपुसक, बास्मगमः तू काही करण्याचे योग्य नाही आहे, लायकीचाच नाही आहे. एखाद्याला म्हणा तुझ्यात पाणीच नाही, तर पुरुषांना कसं वाटतं, एकदम त्याचं पुरुषत्व जागं होतं. आणि क्षुद्रम म्हटलंय त्याला, क्षुद्रम, तू क्षुद्र आहे, हृदय दौर्बल्यम, हृदयाचा दुबळा आहे, त्यक्तोत्तिष्ठ, हे दौर्बल्य टाक आणि क्लैब्य टाक आणि उठ, लवकर उठ, त्यक्तोत्तिष्ठ, उठ, उठ म्हटल्यावर तो पटकन उठला. आणि मग तो म्हणाला नष्टो मोह स्मृती लब्ध्वा तत् प्रसादान्मयाच्युत.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
आणि मग तो म्हणाला नष्टो मोह स्मृती लब्ध्वा तत् प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह. आणि तू मला सांग आता काय, आता माझी परिस्थिती अशी झाली आहे की माझ्यातला जो मोह होता कुटुंबाबद्दलचा तो नाहीसा झाला, माझ्यातला संभ्रम नाहीसा झाला, आता तू म्हणशील ते मी ऐकायला तयार तयार आहे. शिष्य देहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम, तुझं मी शिष्यत्व पत्करतो आणि तू सांगशील तसं मी ऐकतो. म्हणजे सांग पाटला काय लिहू, त्या सांग पाटला काय लिहू हा एक शब्दप्रयोग वाक्प्रयोग आपल्याकडे आहे. अशा तऱ्हेने तो संपूर्ण शरणागती, कम्प्लिटली सरेंडर करतो. हा जो भाग आहे हाही नाट्यमयच आहे. म्हणजे तत्वज्ञानाच्या ग्रंथामध्ये अशा प्रकारचं नाट्य येणं म्हणजे ज्यांनी ही निर्माण केलेली आहे गीता तो किती कलावंत असला पाहिजे, शब्दाची जाण त्याची अगदी परफेक्ट असली पाहिजे आणि त्याचा प्रभाव होतो शब्दाचा, त्या शब्दाची योजना त्यांनी केली आहे. तर गीता प्रभावी ठरली त्या अनेक कारणांनी, त्यातली शब्द योजना जी आहे आणि अनुष्टुप छंदाबद्दल यापूर्वी सांगितलं होतं की अनुष्टुप छंद हा शूद्रांसाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे, तो या ठिकाणी वापरला आहे. आणि ह्या पूर्ण सांख्ययोगामध्ये सांख्यदर्शनाचं सार सांगता सांगता त्यांनी एकंदर तत्वज्ञान, भारतीय तत्वज्ञान आहे आणि विशेषतः वेदांत तत्वज्ञान. गीता हा वेदांत तत्वज्ञानाचं समर्थन करणारा ग्रंथ आहे. गीता सांख्यदर्शनाचं समर्थन करणारा ग्रंथ नाहीये. सांख्ययोग नाव जरी असलं तर त्या पूर्ण अध्यायामध्ये त्यांनी वेदांत तत्वज्ञानाचं समर्थन केलं. आपण गीता जर पाहिली, नंतरचे अध्याय पहा, तिसरा अध्याय, चौथा अध्याय, पाचवा अध्याय, त्या सहावा अध्याय जो आहे तर त्या अध्यायात योगशास्त्राचं महत्व सांगितलेलं आहे. आणि पुढे पुढे मग त्यांनी यज्ञाचंही समर्थन केलेलं आहे. म्हणजे गीतेबद्दल मी यापूर्वी म्हटलं होतं की एकीकडे ते यज्ञाचंही समर्थन करतं आणि यज्ञ विरोधी लोकांचे जी विचार आहेत ते आत्मसात करतं, यज्ञाचे प्रकारही सांगतं आणि मग यज्ञाला पर्याय सुद्धा देतं. आता हा जो आहे सांख्य दर्शनाचा भाग गीतेपर्यंत आलेला किंवा वैदिकांनी स्वीकारलेला, त्या ठिकाणी त्याला आस्तिक दर्शन म्हटलंय आणि आस्तिक दर्शनात त्याचा समावेश केला गेलाय आणि vishnu च्या चोवीस अवतारामध्ये कपिला महामुनीचा उल्लेख केलाय. तर हे हे जे ॲसिमिलेशन आहे, युती आहे, समेट आहे, मैत्री म्हणू आपण किंवा तडजोड म्हणू, ही तडजोड ज्यांनी केली त्याचा उल्लेख आपण यापूर्वी केला, ईश्वर कृष्ण याच्या सांख्य कारिकेनी ही तडजोड केली आहे. आणि त्याच्यामध्ये मग यज्ञाचं समर्थन, म्हणजे आस्तिकांचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे यज्ञाचं समर्थन, वेद प्रामाण्याचं समर्थन आणि विशेषतः चातुर्वर्ण्याचं समर्थन. म्हणजे ह्या तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आता वेद प्रामाण्याच्या बद्दल सांख्यांचं असं म्हणणं आहे किंवा शब्द हे शिल्लक असतात आणि शब्दामुळे आपण अर्थाकडे जाऊ शकतो, तेव्हा वेदाला आपण मानावं. म्हणजे शब्द प्रामाण्य सांख्यांनी मानलं, आपण यापूर्वी पाहिलं, अनुमान प्रमाण मानलं आणि प्रत्यक्ष प्रमाण. आणि पुढच्या तर दर्शनाने आणखी या गोष्टी आणखी विस्तृत चर्चा करताना त्यात काही भर टाकली आणि काही गोष्टीबद्दल शंका सुद्धा व्यक्त केली. न्याय आणि वैशेषिक या दोन दर्शन म्हणजे दर्शनांच्या जोड्या आहेत, दोन दोनच्या जोड्या आहेत. पहिली जोडी जी सर्वात जुनी जोडी आहे आस्तिक दर्शनातली ती सांख्य आणि योग आहे. दुसरी जोडी न्याय आणि वैशेषिक आहे. तिसरी जोडी मीमांसा आणि वेदांत आहे. तर आपण न्याय वैशेषिक आणि मीमांसाबद्दलही विस्तृत चर्चा करू. आणि गीतेमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश आहे. गीतेचं महत्व का वाढलं? कारण गीतेने समन्वयाचं काम केलेलं आहे. गीतेने सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलं. म्हणजे एनडीए, युपीए वगैरे आपण आता शब्द ऐकतो, अशा प्रकारे विविध विचारांच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यावर वेदांताचा प्रभाव टाकायचा. म्हणजे मुख्य उद्देश गीतेचा हाच आहे, वेदांताचा प्रभाव टाकायचा आणि वैदिकांचं जे महत्व आहे ते वाढवायचं आणि वैदिक तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करायचा. त्यासाठी मग हा कृष्णाच्या समोर नतमस्तक झालेला जो अर्जुन आहे त्याला मग जो आपला कृष्ण म्हणतो की तू विद्वान स्वतःला म्हणवतो, विद्वानासारख्या गोष्टी करतोय आणि वागतो साधारण माणसासारखा. विद्वानांचं काय वैशिष्ट्य आहे? विद्वान लोक कोणी मेलं काय कोणी जन्मलं काय त्याबद्दल शोक करत नाही. गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडितः, ते अशा तऱ्हेने शोक करत नाही. विद्वानासारख्या गोष्टी करतो, वागतो साधारण माणसासारखा. त्याची चांगलीच काल उघाडणी ह्या दुसऱ्या अध्यायात केली आहे. आणि हे करून असं एक वातावरण तयार केलं. म्हणजे गीता सांगणारी जे लोक आहेत, प्रवचनकार, कीर्तनकार, मी सुद्धा गीतेचा प्रवचनकार होतो, गीता प्रचारक होतो. सहा वर्ष मी काम केलं. गीताभूषण ही पदवी मला धुंडाबारा देगलूरकरांच्या हस्ते मिळाली आहे. मी सगळा प्रकार केलेला आहे. आता मी सांगतोय याला पन्नास वर्ष झाली, एकोणीसशे त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर या काळामध्ये किंवा बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर ही सहा वर्ष मी हे सगळं गीतेचं प्रवचन केलं. त्या काळात मला यातलं काहीच कळत नव्हतं. फक्त जमेची बाजू ही होती की मला गीता पाठ होती, सातशे श्लोक पाठ होते. आज काय काय आठवतात, कोणी सांगितला अर्थ तर मी सांगू शकतो हा अमुक अमुक श्लोक आहे. अर्थात पाठांतर हा भाग महत्वाचा असतो, म्हणजे वक्तृत्वाच्या बाबतीत त्याचं महत्व आपण नाकारू शकत नाही.
केवळ पाठांतराच्या भरोश्यावर आपण नाही जगू शकत, पाठांतरासोबत तुम्हाला तौरणिक अभ्यास करावा लागतो. या ठिकाणी गीतेत सांख्य दर्शन शब्द कोणत्या अर्थाने आलाय? ज्ञान या अर्थाने आहे. सांख्य या शब्दाचा दुसरा अर्थ मी यापूर्वी सांगितला, ज्ञान असा आहे. मग हे ज्ञान कोणतं आहे? तर ते वेदांताचं आहे. एकंदरच गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं जे महत्व आहे की त्याची गरज आहे ती वेदांताचं तत्वज्ञान सांगण्यासाठी आहे. म्हणून गीतेचं सार सांगताना लोक म्हणतात की सांख्य दर्शन या अध्यायामध्ये गीतेचं सार आहे. म्हणजे गीता इथे संपलेली आहे, म्हणजे पुढे काही आणखी गीतेचा विस्तार करायची गरज नव्हती. पण एकच बहात्तर श्लोक या अध्यायात आहे. त्या बहात्तर श्लोकामध्ये तुम्ही सगळं काही गीता सांगणार का? मग त्याचा आणखी विश्लेषण करण्याकरता पुढे आलं. पुढे आपण पाहिलं की गीतेचा जो दहावा अध्याय विश्वरूप दर्शन या नावाचा जो अध्याय, आणि तिथे नाट्यमय अशी एक घटना घडते की जेव्हा अर्जुन ऐकत नाही तर आपलं ज्ञान पुन्हा पाजळतो. म्हणजे अर्जुन असा विचित्र आहे की एकदा त्याला क्लै क्लैब्य वगैरे म्हटला, क्लैब्य टाक म्हणजे नपुसकत्व टाक, हृदयाचं दौर्बल्य टाक, किंवा अशा तऱ्हेने तू शरण वागतोय ते सगळं वागणं टाक, हे सगळं हा क्षुद्र म्हटलं, क्षुद्र क्षुद्र म्हणजे हिणकस, इतक्या शिव्या कृष्णाने दिलेल्या असताना पुढे मात्र तो थांबत नाही. असं नाही की आता कृष्णाने सांगितलं हा म्हणतो नष्टो मोह स्मृती लब्ध्वा, म्हणजे माझ्यातला मोह नाहीसा झाला, माझी आठवण मला आली, मला काय करायचं आहे. पण इतकं करून तो थांबत नाही, पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत राहतो. आणि मग ते प्रश्न कुठपर्यंत चालतात तर अगदी दहाव्या अध्यायापर्यंत चालतात. नववा अध्याय जो आहे तो अनन्य भक्तियोग आहे गीतेचा. आणि ह्या अनन्य भक्तियोगामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की माझ्या ठाई तू भक्ती कर, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, सर्व धर्मांना त्याग, म्हणजे जे काही दर्शन असतील, तत्वज्ञान असतील, धर्माचे संप्रदाय असतील त्यांना त्याग आणि माझ्या ठाई शरणे, असा एक अर्थ आहे. दुसरा अर्थ असा आहे, धर्म म्हणजे प्रकृती, धर्म म्हणजे स्वभाव, स्वभावातले दोष, हे सगळे दोष टाळ आणि माझ्याकडे शरणे. आता इतकं सगळं म्हटलं म्हणजे हा शेवटला श्लोक आहे त्या गीतेतला, नवव्या अध्यायातला. आणि मग त्यात तरी त्याचं समाधान होत नाही, मग कृष्ण त्याला विश्वरूप दाखवतात. अशा प्रकारचे कथानक. मी गीतेवर या टीव्ही सिरियल किंवा सिनेमात सुद्धा गीतेचा काही भाग येतो तर विश्वरूप दर्शन येते. विश्वरूप दर्शन म्हणजे कृष्ण हा उभा आहे, पण उभा होता होता तो मोठा झालेला दाखवतात. आता म्हणजे जेव्हा ह्या ट्रिक होत्या, कॅमेऱ्याच्या ट्रिक आल्या तेव्हा ते दाखवता येतो येत होतं. आता ते ए आय आला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपल्याला विश्वरूप दाखवायचं असेल तर आपण काय काय दाखवू काही सांगता येत नाही. त्याच्या त्याचे अनेक तोंड असतात, त्या तोंडामध्ये मग काय काय दात वगैरे सुळे दाखवले, वराह वगैरे, आणि त्याच्या हातात शस्त्र दाखवले आहे, आणि अख्खी सृष्टी त्याने निर्माण केली असं तो विश्वरूप दर्शन करणारा कृष्ण म्हणतो. आणि तो म्हणतो तू कोण रे मारणारा आणि तू कोण जगवणारा, तू निमित्त मात्र आहेस. असं हे खूप सुंदर तत्वज्ञान विश्वरूप दर्शनामध्ये आलेलं आहे. गीता आकर्षक का झाली? एक तर तिच्या भाषेमुळे, तिच्या मांडणीमुळे आणि त्यातल्या ह्या कल्पकतेमुळे, तत्वज्ञानाच्या एकत्रीकरणामुळे, पर्सनल तत्वज्ञान एकत्र आणण्यामुळे. त्याच्यामध्ये त्यांनी कशात कोण कोण काय काय, म्हणजे माझं रूप पाहत असेल तर कुठे कुठे आहेत, तर पुढे हा विभ विभूती योग विभूती योग नावाचा योग पुढे अध्याय येतो. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की हिमालयात म्हणजे हिमालयात मी आहे, मग अमुक मार्गशीर्ष नावाचा महिना त्याच्यात मी आहे, आणि शेवटी त्यांनी म्हटलं सिद्धांमध्ये मी कपिल मुनी आहे, सिद्धाराम कपिलो मुनी. म्हणजे अशा तऱ्हेने पूर्ण गीतेवर प्रभाव आपल्याला सांख्य दर्शनाचा दिसतो. आणि तो प्रभाव सुद्धा इतका प्रभावी नाहीये, निष्प्रभ करण्याचा प्रयत्न अख्ख्या गीतेत झालेला आहे. गीतेचा अभ्यास आपण तटस्थपणे केला तर आपल्या लक्षात येईल. आपण श्रद्धेने गीतेचा अभ्यास करायला लागलो तर मात्र खूप प्रश्न निर्माण होतात. तर अभ्यासकांनी मात्र तटस्थ राहायला पाहिजे. आता यापूर्वीच्या भागामध्ये मी सांगितलं होतं की हा जो आहे महायान पंथ, तर त्याचा संबंध या सगळ्या गोष्टीशी कसा आहे, आपण hindu धर्माशी कसा आहे, तर ते पाहता तरी आणि त्यात खूप ऐतिहासिक पुरावे दिले होते. त्या नंतरच्या भागामध्ये ऐतिहासिक पुरावे दिले, पण तरी लोक म्हणाले नाही नाही असं नाही आहे, ते शुद्धोधन हा म्हणजे अवलोकितेश्वर आहे आणि तारा ही महामाया आहे. तर अशा तऱ्हेने ही जी मांडणी करतात जे लोक श्रद्धाळू लोक, तर त्यांना त्याचा आनंद मिळतो, पण त्यातून ज्ञान मिळत नाही, अज्ञानच वाढत जातं. पण आपल्याला तटस्थपणे, आपण ज्या कोणी धर्माचे असू त्या त्या धर्माच्या लोकांनी सुद्धा आपल्या धर्माकडे तटस्थपणे पाहण्याची सवय लावली पाहिजे, नाहीतर ज्ञान मिळणं दुरापास्त होईल, ज्ञानापर्यंत जाणं कठीण जाईल. कारण इतका घोळ आहे आपल्या तत्वज्ञानामध्ये, जगभरातल्या तत्वज्ञानामध्ये कमी अधिक घोळ आहे, पण तरीही त्या त्या ठिकाणच्या लोकांनी तत्वज्ञानाचं स्थान दुय्यम ठेवून विज्ञानाला महत्वाचं स्थान दिलं. यासाठी कारण विज्ञानाच्या शोधांनी आपल्याला सगळ्या सुखसोयी मिळाल्या, तंत्रज्ञान मिळालं, एक नवी दृष्टी मिळाली आणि जगण्याला उभारी मिळाली. म्हणजे मृत्यूचंही तत्वज्ञान आहे, जगण्याचंही तत्वज्ञान आहे. आणि आता तर ए आय मध्ये असे काही गेम आले आहेत त्यामुळे लोक मृत्यूकडे वळायला लागले आहेत. म्हणजे विज्ञानाचा गैरफायदा होतो. हा विज्ञानाचा नाही होत, हा तंत्रज्ञानाचा गैरफायदा आहे. विज्ञान हा गैरफायदा करून देण्यासाठी नाही, पण विज्ञानाने आपल्याला प्राप्त करून दिलेले जे तंत्रज्ञान आहे ते मात्र आपलं नुकसान करू शकतं. कारण हे तंत्रज्ञान माणसाने आपल्या सोयीसाठी वापरलंय. आपला मेंदू ज्या तऱ्हेने काम करतो, ज्या तऱ्हेने विचार करतो, त्यावरून तंत्र तंत्रज्ञानाचा उपयोग कसा होतो हे सिद्ध होतं. पण यातून विज्ञानाला दोष देण्यात काही अर्थ नाही, माणसाला दोष दिला दिला पाहिजे, ज्या माणसाने ते तंत्रज्ञान चुकीच्या पद्धतीने, विध्वंसक पद्धतीने वापरलं. जसं ॲटम बॉम्बचा शोध लागला, ॲटम बॉम्ब ॲटम बॉम्बचा प्रयोग झाला आपल्या हिरोशिमा आणि नागासाकी, तर त्याचा विस्फोट व्हायच्या आधी जी काही प्रयोग झाला तर तेव्हा तिथे जो शास्त्रज्ञ होता त्याचं नाव शोपेनहायमर काहीतरी आहे, तर त्यांनी गीतेतला श्लोक म्हटला की हा विश्वरूप दर्शन मधलाच आहे तो, की मी अशा तऱ्हेने जेव्हा हे जग नष्ट करायची गरज पडते तेव्हा मी विध्वंसक होतो. मी ईश्वरच सर्व काही करतो हे मान्य केलं तर तो विध्वंसही तोच करतो, निर्माणही तेच तोच करतो, म्हणजे त्याचा हा खेळ आहे.
ही ईश्वराची लीला आहे असं सहजपणे आपण बोलून जातो. पण ही लीला जर जीवघेणी असेल, म्हणजे कुंभमेळ्यामध्ये अमृत योग आलेला आहे म्हणून तिथला जो कलेक्टर सांगतो की लवकर या लवकर या, अमृत वाटणं चालू आहे. एखादा एखाद्या जिल्ह्याचा कलेक्टर अशा तऱ्हेने मूर्खासारखं आपल्या लाऊडस्पीकर सांगतो, लोक धावतात, त्यात लोक मरतात, शेकडो लोक मरण पावतात. म्हणजे अगदी कचऱ्याचा ढीग जरी उपसला त्यांनी जेसीबीच्या साह्याने किंवा बुलडोझरच्या साह्याने तर त्यात प्रेता आढळतात. इतका विचित्र प्रकार तर काल परवा अख्ख्या भारताने जगाने पाहिला. तर त्यावरही एक महाराज असं म्हणतो, तो बागेश्वर नावाचा, की इथे जे मेले आहेत ते मेले नाही, त्यांना मोक्ष मिळालाय. मोक्षाची संकल्पना चुकीच्या पद्धतीने आजही लोक वापरतात. ही मोक्षाची संकल्पना गीतेमध्ये आहे, याचंही मूळ गीतेमध्ये आढळतं. म्हणजे सांख्य दर्शनाचा प्रभाव आत्मसात करून सुद्धा मोक्षाची संकल्पना विचित्र पद्धतीने वापरणारे लोक आजही आपल्या अवतीभोवती आहे. आजचीच कालचीच बातम्या नवीन आहे, खूप काही जुना आपण बोलत नाही. मी मोक्ष का नाकारला चार्वाकांनी, त्याचं कारण आपल्याला आज कळतं. कारण मोक्ष कोणी पाहिला आहे काय? मृत्यूनंतर कोणीच काही पाहिलं नाही. जग जे मृत्यूनंतर गेले असतील, मोक्षप्राप्ती झाली असेल, ते सांगायला आले नाही, त्यांनी एस एम एस केला नाही, ईमेल केला नाही, साधा फोन सुद्धा केला नाही. म्हणजे अशा तऱ्हेने गेलेली व्यक्ती पुन्हा सांगायला येत नाही. अशा काल्पनिक मोक्षाला का स्वीकारायचं असं चार्वाकांनी पाच हजार वर्षापूर्वी सांगितलेलं होतं. आजचा बागेश्वर बाबा त्या मोक्षाला मानतो. मी किती आपण मागासले आहोत की अजूनही आपण चार्वाकाला समजू शकलो नाही, सांख्य दर्शनाच्या कपिल मुनींना समजू शकलो नाही किंवा भगवान बुद्धाला समजू शकलो नाही. या सगळ्या लोकांनी हे वास्तव दर्शन मांडण्याचा प्रयत्न आपापल्या परीने केला. म्हणजे आता आपण मागे मागे जातो, वेदांताच्या निमित्ताने आपलं मागासलेपण सुरू झालंय. आपण मागच्या भागात पाहिलं की हिंदूंचं वैदिकीकरण करतायत. वैदिकीकरण म्हणजे काय? पुन्हा मायावाद जो शंकराचार्यांनी मांडला, वेदांतांनी वेगळ्या पद्धतीने मांडला. हे जग माया आहे, ब्रह्मसत्य जगन्मिथ्या जीव ब्रह्मैव नापरा. ते मरण आहे, ते मरण म्हणजे काय? मोक्ष आहे. मग तू जाऊन मर ना, इतकं मरायची इच्छाच आहे तर तू जाऊन मर. आणि तो म्हणाला जे अं, या गंगेत स्नान करणार नाही ते देशद्रोही आहे, त्यांना देशद्रोही करून टाकलं. मग पंतप्रधानांनी जाहीर केलं मी काही आता स्नान करणार नाही, मी देशद्रोही कोण झालं? प्रधानमंत्री झाला की नाही? ते साधी तारतम्य हे बाळगत नाही. तुम्ही कोणत्या गोष्टीचा पुरस्कार करतात? म्हणजे जे पाणी घाणेरडं आहे त्या गंगेच्या पाण्यात जाऊन किती रोग झाले ते लोकांना माहित नाही. जर त्या गंगेचं पाणी शुद्ध आणि पवित्र आहे तर मग तिथे बिस्लेरी सारखी किंवा मिनरल वॉटर विकणाऱ्या विकणारी दुकानं का थाटली आहेत? याचा अर्थ गंगेचं पाणी काही शुद्ध नाही. पावित्र्याची कल्पना ही भोंगळ कल्पना आहे. म्हणजे पावित्र्यापेक्षा तुम्ही शुद्धतेकडे लक्ष दिलं तर मात्र आपलं आरोग्य नीट राहू शकतं. हे वास्तविक सांख्य दर्शनाने सांगितलं आहे. सांख्य दर्शनाचा विसर आपल्याला पडला, त्यांना आपण अवतार संकल्पनेत टाकलं आणि शेवटी vishnu चा अवतार म्हणून त्याला बाजूला टाकलं आणि पुढे जे सांख्यकारिका आली तिने हे सगळे प्रकार केले, त्याचा आढावा आपण मागे घेतला. अशा तऱ्हेने गीतेचा जो सांख्ययोग आहे तो सांख्य दर्शनापासून थोडंसं दुरा दुरावा ठेवणारा आहे. सांख्याचा अर्थ ज्ञान या ठिकाणी आलाय आणि ज्ञानाचा अर्थ सुद्धा तिथे बदलून टाकलेला आहे. तर हा मुळातच आपण वाचावा सांख्ययोग हा अध्याय, त्याचं विश्लेषण या ठिकाणी करायची गरज नाही, आपण स्वतः पुस्तक घेऊन वाचू शकता, ते वाचावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.